भाषणात नाही बोलले, काल बोलले, इथे कशाला बोलले?
काय नेमकं काय?
नाही नाही, असं मी तो आज मी आज मुंबईला जाणार आहे, तो कागद मी शोधणार आहे. कारण काल व्यासपीठावर मी जेव्हा होते तेव्हा एका व्यक्तींनी जो कागद पाहिला त्यांनी मला सांगितलं की सुनील टिंगरेंनी आदरणीय पवार साहेबांना नोटीस पाठवली आहे. तर तो कागद मी आज शोधणार आहे. तो आज सापडला तर उद्या मी ती प्रेसला देईन.
धन्यवाद, धन्यवाद.
निवडणुका नाही, प्रशासन. याचं उत्तर हे सत्तेमधल्या लोकांना द्यावं लागेल. आज गृह मंत्रालय याला उत्तर द्यावं लागेल की या राज्यात जर अशा घटना होत असतील तर कुठे नेऊन ठेवलाय Maharashtra, हा प्रश्न मला भारतीय जनता पक्षाला विचारायचा.
कोणावर संशय आहे या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला?
मला याची मी आता सुजाता भाभींशी बोललेले आहे आम्ही, आणि मी पुण्याच्या एस पी देखीलशी बोललेले आहे. आम्ही माहिती काढतोय, आता एक तासाभरात अंदाज येईल की नक्की काय झालं.
काय लाल संविधान हातात घेणं हा गुन्हा आहे, काय सांगा तुम्ही?
जर संविधान हातात गुन्हा, हा गुन्हा लाल रंगाचं संविधान हे जर हातात धरणं हा गुन्हा असेल तर तो मला गुन्हा मान्य आहे. देवेंद्र फडणवीसांना याचं उत्तर द्यावं लागेल, कारण का जोपर्यंत आमच्या श्वासात श्वास आहे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही जोपर्यंत जिवंत आहे, श्वासात श्वास आहे, हे आम्ही सोडणार नाही. देवेंद्र फडणवीसांना आम्ही आवाहन करते की हिंमत असेल तर आम्हाला अटक करा, आम्हाला फाशी द्या, पण आम्ही संविधान सोडणार नाही.
काही दिला होता की नाही? कारण ते म्हणतात की मला जयंत पाटीलनी विनंती केली.
त्यांचे आभार मानते. ज्यांनी कोणी मला मदत केली, मला मतदान करता केलं लोकसभेला, त्यांचे विनम्रपणे मी आभार मानते.
काही आज भाषणामध्ये.
जास्त गंभीर स्वरूपाचे गु- गुन्हे आहेत, काय बघून दिला असेल राष्ट्रवादीने हा उमेदवार?
याचे सगळे राजकीय गुन्हे आहेत, त्यातला कुठलाही गुन्हा असा नाही. मला एक सांगा, जर असे गुन्हे असते तर इलेक्शन कमिशननी त्यांना परवानगी दिली असती का? अर्थातच या देश असा खोट्या नाट्या आरोपांवरनं चालत नाही ना अदृश्य शक्तीच्या ताकदीवर चालतो. हा देश संविधानाने चालतो आणि त्या संविधानाने ओमीबाईंना अधिकार दिलेला आहे इलेक्शन लढायचा.
राजकीय स्वरूपाचे गुन्हे कमी आहेत, आपण पाहिलं तर हत्येचा प्रयत्नाचा गुन्ह्यासारखा गं- गंभीर गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल आहे.
काय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले?
अनेक गुन्हे आहेत, पण त्या गुन्ह्यामध्ये सत्य आहे का? ते राजकीय गुन्हे आहेत. लोकांनी आजकाल तुम्ही बघता अदृश्य शक्तीची मनमानी चालते. आता आमचा पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतले, हा गुन्हा नाहीये का?
काही येत्या निवडणुकीत आईचा वापर होईल.
बघा, मी आज महिला जास्त होत्या म्हणून काढलं नाही, हे पुस्तक घेऊनच फिरते. मी म्हणत नाही हा इतका वापर. हे बघा, आईसचा वापर या पुस्तकात हे बघा, आईसचा वापर आणि कालचा लोकसत्ता, हे बघा, हे घेऊनच फिरते. हे बघा, हे आईस बद्दल आहे. आईस म्हणजे income tax, C B I, E D. आता मला सांगा की या आईसमुळे जेव्हा तुम्ही घरावर हल्ले करता, महिलांवर आरोप करता, तुम्ही लोकांना खोट्या नाट्या केसेस मध्ये अटक करता, हा गुन्हा नाही का? जेव्हा आमच्या घरातल्या तीन आमच्या बहिणी, त्यांचं नाव रजनी इंदुलकर, नीता पाटील आणि विजया पाटील, त्यांच्यावर रेड झाल्या, काय त्याचा अर्थ काढणार तुम्ही? त्या तिघीही आमच्या बहिणी आहेत ना, अजित पवारांच्या आणि माझ्या बहिणी. त्यांची काय चूक होती? त्यांच्या तिघींच्या घरावर एक नाही पाच दिवस रेड झाली. माझ्या बहिणीची नातवंड घरात होती. कधी कोणी विचार केला की त्या नातवंडांना काय वाटलं असेल? कधी कोणी विचार केला की आमच्या घरातल्या लेका सुनांना काय वाटलं असेल? घरात दूध देखील वेळेवर येत नव्हतं जेव्हा लहान लहान नातवंड घरात होती, तेव्हा मग त्यांना गुन्हेगार म्हणणार का तुम्ही? माझ्या तीन बहिणींची काय चूक? यांच्या राजकारणाशी काय संबंध? पण अदृश्य शक्ती ही स्वतःच्या मनमानीने ठरवते कोण गुन्हेगार आणि कोण नाही. आमचा पक्ष, आमचं चिन्ह हे आदरणीय पवार साहेबांकडून ज्या चुकीच्या पद्धतीने काढलं हे योग्य होतं का? आमची केस चालू आहे अजूनही कोर्टात.
काही शिरूरचे जे उमेदवार आहेत अशोक पवार यांच्या मुलाला अपहरण करून मारहाण करण्यात आली. कुठे?